किती वेळ झाला नाही, अजून आला नाही हे माणूस. मगापासून वाट पाहा लागली मी इथं बसून, कधी येते तर कुठं राहिले तर हे. येत असेल गाडी ढकलत ढकलत, पेट्रोल टाकायला कटा येते ना बाई आपल्या बाबाले, माहित नाही का चिंगूस किती आहे आपल्या बाबा, साधं पेट्रोल टाकलं नाही झालं ना गाडीत. येत असेल आता ढकलत, येऊ दे. हो नाही किती चिवत्या बनवते बाई आपले बाबा तुले. पाच हजाराची सांगून तीनशे रुपयाची साडी दिली न फक्त घेऊन. मग काय तर माय मायात नशिबात येऊन पडा लागत होता काय चिंगूस वाराचा माणूस. पाच हजाराची साडी सांगून तीनशे रुपयाची साडी घेऊन देते, ते तरी बरं झालं. त्या दुकानात मी स्वतः गेली तरी कुठं मला माहित झालं हे साडी पाच हजाराची नसून तीनशे रुपयाची होती म्हणून. नाही तर बस मला तर लयच भंडवलं होतं या माणसानं. किती खोटे बोलते माय, स्वतःच्या बायकोसोबतही खोटे बोलते. असा नवरा नाही पाहिला मी कोणाला आजपर्यंत खोटारडा. एवढा खोटारडा माणूस मायात नशिबात येऊन पडा लागत होता का? अवाई काय सांगू आता तुले, लय चिंगूस आहे आपले बाबा. साधी पाच रुपयाची पतंग नाही घेऊन दिली मला मकर संक्रांतीच्या दिवशी. ते पप्पू भैया आणि त्या सल्लू भैयाची पतंग उडवली मी. एवढे चिंगूस आहे आपले बाबा म्हणलं. जाऊ दे नाही, <laughs> लयच मस्त झालं आज तर. आज तर मला एवढी खुशी झाली ना, आज तर बाबाच्या लय जण होणार आहे. येऊ दे पैदल पैदल चांगली गाडी लोटत लोटत पिचार पडला पाहिजे आज चांगला. आज म्हणजे अद्दलच घडली पाहिजे. चिंगूसपणा कसा असते समजून येते आज बाबाले मस्त पैकी. <laughs> पेट्रोल टाकायच्या कटाय आलं, पेट्रोल टाकायच्या <laughs> पेट्रोल मध्ये पैसे वाचवते. अरे गाडी होते, गाडी पेट्रोल नाही टाकलं तर गाडी काय आपाप पडणार आहे का पुढे? आपाप पडणार आहे काय तू सांग. घ्या म्हणा टोले आता, या म्हणा पैदल पैदल गाडी लोटत, लय मजा येणार आहे आज. पुरा दम निघून गेला असेल बाबा आता. <laughs> पण बाबू त्याला होत नाही रे आता गाडी लोटणं, आपणही बिन त्याला सोडून नव्हतं यायला पाहिजे. दमगिम लागला राट्या घेऊन मेले गेले तर ते. कसा एकुलता एक नवरा आहे मले. <laughs> अहो काही बोलता का बाई तू मेहरबानी, तू तर लयच मेहरबानी बोला लागली आता. लोकांच्या बाहेर काय दादा नवरे असते का मग? एकुलता एक नवरा आहे म्हणा लागली, एकच नवरा असते ना, दादा नवरा नसते म्हणलं कोणाले. काय बा तू पण लयच मॅड दिसायला लागली म्हणते तू. काय बा आई. <laughs> थांब बाबाला सांगतो आल्यावर. ते आले ते बाबा.
अरे बापरे, पायात लय दुखा लागलं बा आले आता. बापरे, चालू चालू लयच म्हणजे गयाटून गेलो मी, दमन दम भरून यायला लागला. अरे बापरे, बरं झालं घरापर्यंत तरी पोचलो. असं वाटे मरतो का काय.
आले का व? आणि बराच उशीर लावला तुम्ही तर. आणि गाडी कुठे ठेवली तुम्ही? <laughs> ओ बाबा काय झालं, असे बावरल्यासारखे काऊन करू लागले? काय भूतगीत दिसला का तुम्हाला कुठं? अरे बापरे पाय ना इथे डोळे घे पाय ना बाबाचे पाय. अरे बापरे झपटलं का काय तर भूतानं.
अरे झिंगराले काय बापाले एकट्याला सोडून आला इथं, काय लाज शरम आहे की नाही का तुझ्या जीवाले रे? आणि तू नवऱ्याला सोडून आली आणि मस्त आराम करायला लागले तुम्ही. वा रे वा, नवरा मेला गेला असता तिकडं अटॅक येऊन तर. किती दूरून आलो मी, गाडी ढकला चार पाच किलोमीटर गाडी ढकलली म्हणलं मी एकट्यानं. अरे बापरे, पुरा दम दम लागला मला, मरतो का काय असं वाटायला लागलं. खरंच बा काहीच काळजी नाही तुम्हाला नवऱ्याची. खरंच ना, अशी बायको बोलले नाहीच पाहिजे. आणि तू रे लेका, तुला बिन काळजी नाही काही बापाची लेका लेका झिंगऱ्या.
काय म्हणलं तुम्ही? अशी बायको नाही पाहिजे मला, पण तुमच्यासारखा नवरा नाही पाहिजे मग चिंगूस वाराचा. पाच हजाराची साडी सांगून तीनशे रुपयाची घेऊन देता नाही तुमच्यासारखा नवरा. नशीब फुटलं होतं माया, तुमच्यासोबत लग्न केलं म्या म्हणून तुमच्यासारखा नवरा भेटला मला चिंगूस वानाचा. अ, लय चिंगूस आहे नाही बाबा, माय बी नशीब लय फुटकं होतं, याच्यासारखे बाबा भेटले मला असे चिंगूस वानाचे. पाच रुपयाची पतंग नाही घेऊन देऊ शकत ना एवढा चिंगूस माणूस. अरे बाप रे, लोकांचे बाबा म्हणलं जे म्हणलं ते घेऊन देते लेकराले. आणि माय बाबा चिंगूसपणा नुसता चिंगूसपणा भरून राहते बा. जाई पाहिलं तरी पाच रुपयाची पतंगीसाठी तरसवलं होतं बा मले, आठवते म्हणले ते दिवस. गलीवर लोईलो होतो मी, लोक पाहत आहे असे, तरी कुठं पतंग घेऊन दिली मले, नाही तर घेऊन देत नव्हते म्हणलं. असा चिंगूस बाप मी नाही पाहिला.
बापरे झिंगऱ्याले का बराच बोला लागला रे तुरे, बराच बोला लागला. ए झिंगऱ्याले का मला चिंगूस म्हणता का तू? हे एवढी कमाई करायला लागली धसकटा कोणासाठी करायला लागलो रे मी रे? आणि तू हा? तूही मस्त ते धसकटासोबत मिळून मला चिंगूस म्हणू लागली. दोघे मायले का लय अगाऊ झाले रे तुम्ही. तुम्हाला पाहिजे खर्चा पानाले, नवऱ्याला कसं बोलायचं समजत नाही तुला नाही वा?
सगळं समजते मला. चालले म्हणते तिथं तर चिंगूस वानाचे.
ते भाय डबल चिंगूस वानाचेच का? मला चिंगूस वानाचे मत आहे तुम्ही जा, आजपासून या घरात डबल पाय ठेवणार नाही, दोघंच मायले करा तुम्ही. झाला विषय संपला, आता मी चाललो घराच्या बाहेर, येणार नाही, डबल पाय ठेवत नाही आता मी या घरात. लय झालं चिंगूस वानाचे म्हणते मला, एवढं करून लेकायसाठी काही नाव नाही मिळालं इथं. चाललो मी घर सोडून. रोजचीच कटकट आहे याची वाली, चिंगूस वानाचं चिंगूस वानाचं करते मला नेहमीच. बहीण एवढं कष्ट करतो मी, काम करतो, आपली ऐपत पाहूनच पैसे खर्च करायला लागेल ना. जाई पाहिलं तरी पाच हजाराची साडी पाहिजे, पाच हजाराची खिशात बहीण आपल्या आल्या चार पाचशे हजार रुपये नाही धर, आणि पाच हजाराची साडी कुठून घेऊन देणार आम्ही? आपल्या ऐपत पाहून राहा माणसानं. काय गेलं खड्ड्यात गेलं काय तर. चाललो मी घर सोडून, डबल पाय नाही ठेवणार या घरात. राहा दोघात मायले का.
माय झिंगऱ्या, ते बाबा खरोखरच चालले घर सोडून. अहो थांबा ना.
जाय बोलायचं नाही माझ्यासोबत, चाललो मी घर सोडून आणि थांबणार नाही मी आता काही झालं तरी. चाललो मी.
हो बाबा थांबा ना. हो बाबा, अहो थांबा ना, डबल म्हणणार नाही मी लागत तर. अहो चुकी झाली माझ्याकडून, थांबा ना बा. अहो चुकी झाली माझ्याकडून, अशी गलती नाही होणार लागत डबल. या ना वापस. हो बाबा, अहो या ना वापस बाबा, मजाक केली ती. हो बाबा गेले वाटते, जाऊ दे, नाहीतरी चिंगूसच आहे, जाऊ दे. कसा नालायक आहे रे झिंगऱ्या.